पवार यांनी आज जळगावमध्ये सभा घेतली. या सभेमध्ये त्यांनी मोदींवर वेगवेगळ्या मुद्द्यांवरून टीका केली. ऐकूया ते काय म्हणाले.
RBI, reserve bank of इंडियाची महत्वाची ऑफिसेस मुंबईमध्ये, ती मुंबईत हलवण्याचं काम त्या लोकांचं चाललेलं आहे. हिऱ्यांचा व्यापार हा मुंबईमध्ये, तो गुजरातल्या सुरतला न्यायचा डाव अतिशय पद्धतशीरपणे चाललेला आहे. 1999 साली आघाडी सरकारमध्ये आम्ही आलो. ग्रामीण भागाचा चेहरा मोहरा बदलण्याच्या करता संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान पुढे आणलं. आपल्या RR पाटलांनी आणलं. आणि आता 2 ऑक्टोबरला पंतप्रधान झाडू घेतात आणि झाडू मारतात. एकदम त्यांना गोपीनाथ मुंडेंच्या बद्दल अतिशय प्रेम आलं. म्हणजे मुंडे साहेब असते माझा धाकटा भाऊ तर मी आलो नसतो. मुंडे साहेबांची काय अवस्था केली ते भाऊसाहेब फुंडकरांना विचार. आणि आता स्वतः पंतप्रधान पण त्यांच्या अंत्यविधीला आले नाही.
अजित पवार सध्या आपल्या प्रचार सभांमध्ये मतदारांना वेगवेगळी आश्वासनं देत आहेत. पूर्ण बहुमत दिलं तर 100 दिवसात LBT माफ करणार, टोल बंद करणार, बेकायदा बांधकामांचा प्रश्न मार्गी लावणार अशी आश्वासनं ते देत आहेत. बघूया अजित पवारांचं 100 डेज.
आता आम्ही स्वतंत्र लढतो. माझी महाराष्ट्रातल्या व्यापाऱ्यांना आणि जनतेला विनंती आहे, तुम्ही उद्याच्या 15 तारखेच्या निवडणुकीच्या निमित्तानं 145 पेक्षा जास्त जागा निवडून द्या. मी 100 दिवसामध्ये LBT त्या ठिकाणी जाईल. 100 दिवसात. उद्याच्या काळामध्ये सर्वात जास्त जागा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या निवडून द्या. 100 दिवसामध्ये कोल्हापूरचा टोल मी बंद करून दाखवेन. जे जे प्रश्न अजून बाकी राहिलेले आहेत ते प्रश्न उद्याच्या काळामध्ये सर्वात जास्त जागा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या आल्या तर 100 दिवसामध्ये ते प्रश्न सोडून दाखवीन. हा शब्द मी आजच्या जाहीर सभेच्या निमित्तानं देतो.
बहुतेक प्रश्न आपण सोडवले. प्रश्न राहिला कुठला? शास्तीकराचा होता कुणाकडं? नगर विकासकडं. प्रश्न राहिला कुठला? अनियमित बांधकामाचा. 100 दिवसामध्ये हे दोन्ही प्रश्न सोडवले नाही तर मी महानगरपालिकेला मतं मागायला या शहरामध्ये येणार नाही.
मतदानाला अगदी 10 दिवस उरलेले आहेत. त्यानंतरचे 100 दिवस.